नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. आरग येथे धक्कादायक घटना. श्री पद्मावती मंदिरात तब्बल 18 तोळे सोने व 1.5 किलो चांदीवर चोरट्यांनी मारला डल्ला. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरीची घटना कैद. आरग येथे सुमारे 50 वर्षापूर्वीपासून श्री पद्मावती देवीचे मंदिर आहे. काहीच दिवसांपूर्वी येथे श्री पद्मावती देवीचा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला होता. अनेक वर्षांपासून भक्तांनी देवीला सोन्या चांदीचे दागिने मोठ्या श्रद्धेने अर्पण केले होते. काही दिवसांपूर्वी जो उत्सव साजरा झाला तेव्हापासून चोरट्यांनी या देवीच्या दागिन्यांवर लक्ष ठेवून असतील अशी भावना भक्तांनी व्यक्त केली. गुरुवार तारीख 9 रोजी पहाटे 1 ते 1:30च्या सुमारास एकच व्यक्ती दुचाकीवरून चौकात गाडी लावून मंदिराच्या दिशेने आलेली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्र कैद झाले आहे. तसेच त्याने मंदिराच्या मुख्य दरवाजा न उघडता मागील बाजूने दुसऱ्या मजल्यावरून गाभाऱ्यात प्रवेश करून तब्बल 18 तोळे सोन्याचे व 1.5 किलो चांदीचे दागिने लंपास केले. याबाबत सकाळी नेहमीप्रमाणे उपाध्ये हे मंदिरात लोडझाड करण्यासाठी आल्यावर घडलेला प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे तक्रार केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
क्लिअर असतं तर ते सगळं.
मी शीतल उपाध्ये, आरग येथे पाच पद्मावती मंदिरामध्ये आज पहाटे 3 वाजता एक 15 ते 18च्या तोळे सोनं जे भक्तांनी दिलेलं होतं आणि 1 किलोच्या आसपास चांदी जे भक्तांना अर्पण केलेलं होतं, त्या सकाळी 3 वाजता काही अज्ञात लोकांनी चोरी करून नेलेलं आहे. त्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे.